पूनम सराफ वराडे आणि मी दोन हजार सहाच्या बॅचला पास झाली आहे. पण मी आठवीपासून, इयत्ता आठवीपासून इथंच होती. तर मला या शाळेमध्ये गेट टुगेदर माझ्या सर्व ओल्ड फ्रेंडसोबत भेटून खूप छान वाटते आणि खूप शिक्षकांना पण भेटायची इच्छा होती, पण आज आशिष सरच इथे अवेलेबल आहे, सुंदर सर. आणि अशीच गेट टुगेदर पुढे पण होत राहावे ही माझी इच्छा आहे मनापासून. Thank you.
स्नेहसंमेलन आहे, त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. खूप मोठं करायचं होतं, परंतु काही कारणास्तव, प्रत्येकाला काही वैयक्तिक कारण असतात, त्यामुळे बाकी जण येऊ शकले नाही. आमची बॅच ही दोन हजार पाच सहाची आहे आणि सर्व आजही तसे गुडगुडीत आणि <laughs> छान असे टवटवीत दिसत आहेत. त्यामुळे आज असं म्हणजे आनंदाचा क्षण आहे की आज आम्ही परत बालपणात गेलेलो आहोत आणि बालपणात घेऊन जे जगलो आम्ही, जो एक वर्ग फिरलो, पूर्ण फिरून आलो, बघितलं, तिथं आमचं बालपण दिसत होतं की हा तुषार आहे, तुषारला बघून कोलते सरांची आठवण झाली. अशी भरपूर आहे ती खरं आज मिस करतो आहे की जे टीचर नाही आले आमच्याकडे त्यांना मिस करतो आहे. त्याचप्रमाणे आमची एक एक मिनल कौशिक आहे, आज डॉक्टर झालेली आहे. आज तिच्याकडे आज सुद्धा बघितलं, आज सेम फिटनेस जसा पहिले जसा होता आज बिलकुल तसेच आहे. तर असा खूप छान प्रकारे आमचा आज खूप आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणात आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्याबद्दल आपण सर्वजण आहात, त्याबद्दल मी आपलं पुनः खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद करतो.
महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय वरणगाव येथे ज्यावेळेस एक दहा दोन हजार दोन रोजी मी माननीय चंद्रकांत हरिपडे सर व त्यांचे सहकारी मित्र गणेशदादा झोपे यांच्या नेतृत्वात मला इथे ज्यावेळेस शाळेत नोकरी लागली, त्याच वेळेस दोन हजार दोनच्या बॅचमधील हे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी माझे जमलेले आहेत. आज हा दुग्ध शर्करा योग आहे की आज इतक्या वर्षापासून, जवळजवळ वीस बावीस वर्षापासून माझे जुने सहकारी किंवा माझे मुलं किंवा मुली म्हणून आज माझ्यासोबत इथे आनंद बाळगत आहेत. या आनंदाचा पारावारा उरलेला नाही आहे आणि प्रत्येक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आज सॅटिस्फॅक्शन आहे की बाबा प्रत्येक जण जॉब करतो आहे. सगळ्या पूर्ण दोन हजार दोनच्या बॅचमधील सगळे विद्यार्थी मस्तीखोरही होते, मारही खाल्लेला आहे, पकडून आणलेला आहे. त्याच्यानंतर आज जे काही विद्यार्थी सॉफ्टवेअर इंजिनियर, कोणी शिक्षक आहे, कोणी M P S C U P S सीचे क्लासेस घेत आहे, काही एक सोनम सराफी एक ज्युनियर कॉलेजला टीचर आहे, असे अनंत असे विद्यार्थी दोन हजार दोनच्या बॅचचे घडलेले आहेत. कोणी मेडिकलला गेलेले आहेत, कोणी पूर्ण इंजिनिअरिंगच्या याच्या सेक्टरमध्ये आहेत. अशा दोन हजार दोनच्या बॅचचे विद्यार्थी इथे येऊन फार मला आनंद झाला आहे व असाच आनंद हा कायमस्वरूपी राहो अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तसेच यापुढेही त्यांचं आरोग्य सुदृढ राहो व यापुढेही त्यांनी त्यांचे भावी पिढीला चांगले मार्गदर्शन करून, पण मी दिलेल्या तुम्हाला चांगल्या प्रकारे वागणूक करून, चांगल्या प्रकारे त्यांना समजून समजून त्यांना योग्य प्रकारे गायडन्स करा. आणि आपण काही याच्यातले शिक्षकही आहात, आपण विद्यार्थी दशेत असताना जो आपण केलेला प्रसाद प्रकार तो आपण हे करायचा आहे.
तो पूर्णपणे अनुभवाला मिळतो आहे.
आणि आज जसे जसे विद्यार्थी संख्या कमी होते त्यावेळेस शिक्षकांना बाहेर फिरावं लागत आहे की बाबा विद्यार्थी माझ्या शाळेतच आला पाहिजे, म्हणून हा विद्यार्थी घडवताना शिक्षकांची एक तारेवरची कसरत आहे. जसे राजेश सर, राजेश इंगळे, मिलिंद सुरवाडे हे शिक्षक आहेत, सोनम सरापाई एक शिक्षक आहे, नंतर रुपाली नाथजोगी ही सुद्धा एक शिक्षक आहेत, नंतर पल्लवी पल्लवी चौधरी सुद्धा एक शिक्षक आहेत. यांना सगळ्यांना अनुभव आहे की बाबा शिक्षक पेशा कसा सांभाळावा लागतो, त्याच्यासोबत संसाराचा गाळाही कसा चालावा लागतो व प्राचार्य उपप्राचार्यांना कसं हँडल करावं लागतं, ही तारेवरची कसरत सगळी करावं लागते. म्हणून आपण पुढे याही पुढे असाच कार्यक्रम घेत राहू आणि आपण भावी पिढी चांगली घडावी याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.